एक मराठा, हम सब, हम सब, हम सब, हम सब.
समाजाचा हा ऐतिहासिक विजय आहे. या विजयामध्ये सर्व तळागाळातून मराठा बांधव एकजुटीनं जरांगे पाटलांच्या पाठीमागे राहिला. त्याच्यामुळे हा सरकारला झुकावं लागलं मराठ्यांच्या पुढे. आणि हा आजचा विजय हा अतिशय मोठ्या प्रमाणातला विजय आहे हा, कारण हा प्रमाणपत्र तर मिळत आहेत आणि ओबीसी मधून मिळत आहेत, त्याचा सर्वात मोठा आनंद आहे आम्हाला.
हे प्रमाणपत्र पुन्हा कोर्टात टिकतील का?
टिकणारच. ते सरकारची जबाबदारी आहे कसं टिकवायचं, नाहीतर पुन्हा मराठी रस्त्यावर उतरल्यावर मग काय होईल ते पुन्हा आता पुन्हा शांतता नसेल, मग तलवारीच हातामध्ये असतील.
काय आवाहन आता मराठा बांधवांना?
मराठा भावना घराघरामध्ये दिवाळी साजरी करा.
जय जिजाऊ, मी आदित्य देशमुख. आज धाराशिव शहरामध्ये मराठा समाजाचा हा मराठा समाजाची ही दिवाळी आहे. 2024ची दिवाळी कधी येईल ते येईल, पण 2024ची ही मराठ्यांची आजची दिवाळी जरांगे पाटलामुळे आज मराठ्यांना हा दिवस बघायला भेटलाय. ही मराठा एकजुटीचा विजय आहे. मराठा कायमच एक राहत आलाय आणि ज्यावेळेस मराठा लढतो त्यावेळेस जिंकतो, हे जरांगे पाटलांनी आज साबित केलंय. त्यामुळे आम्ही जरांगे पाटलांच्या लढाईला आम्ही आमचं समर्थन तर करतोच, पण आम्ही आनंद हा आमचा सगळे.
सरकारने काय काय मागण्या पूर्ण केल्यात?
सर, जे काय ओबीसी मध्ये ऑलरेडी आधीच खूप सारे मराठा कुणबी म्हणून ओबीसीच्या आरक्षणाचा फायदा घेत होते, पण बहुतांश, जवळजवळ बहुतांश मराठे ह्या ओबीसीच्या सवलतीपासून अलिप्त होते, त्यांना भेटत नव्हती. आता हे जे काही सगळे सोयरे शब्द त्यामध्ये हे झालं, कायद्यामध्ये वाढलं गेलाय, त्यामुळे ज्यांचे सर्टिफिकेट कुणबीचे सर्टिफिकेट मिळत नव्हते त्यांना सुद्धा कुणबीचे सर्टिफिकेट मिळणार. जे गरीब मराठी आहेत, जे आर्थिकदृष्ट्या पिछलेले मराठी आहेत, त्यांनाही ओबीसीच्या सवलतीचा फायदा घेता येणार. हाच काही जो काही फायदा आहे सर्व मराठ्यांना मिळणार आहे.
हम सब हम सब.
OBC,
हम सब OBC, हम सब OBC, हम सब OBC. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. मराठा एकजुटीचा.